नाही तर म्हणजे कुठं चालली बापा एवढे धावत पाय? म्हणजे अ म्हणजे बापा बाई रे, अ बाई रे, म्हणजे ऐकू नाही चाललं का हो तुले? अ माय बाई, पाहतही नाही, चालली चालली. कांता काकूचं लक्ष गेलं माझ्यावर. थांबतो जरा शिकित आता. कांता काकू सांगा लागेल ना कुठं चालली म्हणून.
हा माहिती नाही हो कांता काकू, बापा लक्ष नाही तर काय तर मग तुम्ही आवाज दिला ना, पाहिलं ना, तुमचंच लक्ष नाही, आता होय म्हटलं.
अशी आहे ना हे, अशी बदमाश आहे ना हे. हा ओ दल्ला म्हणते, चालली होती, पाहिलं तर नाही तिनं माझ्याकडे, ओ दल्ला म्हणते. कुठं चालली बा? नाही कायच हो बिचारे, मी आताच माझ्या घरचं काम झालं एवढं मोठं, माझी सासू पाठी चालली जाते. हा सर काम माझ्यावर टाकून जाते. आता माझे सगळे कामं झाले आणि माझ्या सासू मला सांगून गेली ना बापा, त्या पुष्पा काकूच्या घरी जायचं म्हणे आज, पाहुणे येऊन राहिले ना त्याच्या घरी पोरीला पाहासाठी. मला म्हणे जायचं म्हणे. आता माझ्या मन नाही बिचारे जायसाठी, बिलकुल मन नाही हो माझ्या काकू जायसाठी. घरचं करा, लोकांच्या घरचं करा बापा, होते का एवढं मोठं? जा लागेल ना, पण आता पाहिजे ना आता कायचं काम आहे तर कायला बोलावलं तुम्हाला. नाही बी, पाहुणे पाहिले येऊन राहिले ते, त्याची तयारी सुरू आहे का मग? असं ह्या साऱ्या जणी तिथंच आहे नाही हो? तुला बोलावलं बापा, एवढं कायचं काम आहे हो? काय माहित बापा कायचं काम आहे ते एवढं. आता पाहुणेच ते येऊन राहिले पाहासाठी, एवढं कायचं आहे काय माहित बापा. सारा सारा तिथं जाऊन बसले, मला म्हणे ये म्हणे. पाहतो बापा जाऊ गेले नाही तर माझी सासू अजून मला म्हणून सांगितलं त्या करत नाही म्हणून, ऐकत नाही म्हणून. जाऊन तर पास लागेल आता बापा, सासू झाला धाक आहे ना. हा जात लागणच. जाऊ दे ना, जाऊ दे ना, करतीन त्या तुला काय लागते, बस इथं. मोठी चालली लब्बर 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 चालली आपली काम करायला. हा एवढं करून येतोय की डाव आहे का तिथं? हा त्याच मागतील, आम्ही केलं आम्ही केलं आम्ही केलं, ते नाव कोण घेते हो? बस इथं राहू दे, जाजो मग. काय बापा ते सांगता नाहीत का तुला घरचे काम होते म्हणून मला? मग जाजो, बस इथं. ते तर आहेच हो, पण मग काकू जराशी जाऊन पाहतो ना काय सुरू आहे काय नाही, कोण पोरगं आहे काय जो आहे कोण काय कसं. हा गेलं तर माहीत पडते, मग जाऊन पाहतो ना मी. जाजो ना मग, बस जराशी. का हो म्हणजे किती दिवस झाले हो तू आली नाही बिचारी? एक एक तू मला गोष्टी सांगणार होती. हा सांगितलं होतं मला काय काय झालं काय नाही वावरा गिवरात. हा काहीच सांगून नाही राहिली होती तू. नाही नाही बाबा जातो मी आता, मी सांगेन ना, सांगेन मग तुम्हाला सगळं सांगेन काय झालं काय नाही. आता जातो मी, मला शिदुरी पाठवा लागते ना वावरात अजून, जाऊन पाहतो मी आता पहिले काय सुरू आहे काय नाही तिथं, कायचं काम आहे तर मग मला अजून घरी जायला लागते, शिदुरी पाठवा लागते मला. आता मी बाद जाऊन पाहतो काय काय आहे तिथं काय नाही, मग मग सांगतो ना तुम्हाला येऊन सगळं सांगतो तुम्हाला. जाय बाबा जाय जाय, मग मला सांगतो काय काय सुरू आहे काय नाही, हा काय बोलून राहिले कसं काय सगळं सांगतो मला येऊन. नाही का हो, कांता काकू, मग तुम्हाला लग्न गिग्नात बोलावणार नाही का हो? लग्न आहे आता, हा एवढं मोठं लग्न करून राहिले, मग तुम्हाला बोलावणार नाही का? मी काय जातो? हा तिच्या घरी जातो का मी झिपरीच्या घरी? मला बोलावलं तरी मी जात नाही. हा कर ना मला बापा लग्न कर, अजून काही कर. हा साऱ्या जाऊन बसू दे ना तिथं, तिथंच ठेवून गेलं मला सारे. तूही जाय, मोठी आली. मी काय जातो? मला बोलावलं तर मी जाणार नाही, मी जातो तिच्या घरी झिपऱ्या वानाची. काय जातो? जाऊच नका, बोलावलं ते जाऊ नका. का हो तुम्हाला फोन घेऊन आला का कोणाचा? शांता काकू गिकू म्हटले नाही का तुम्हाला चला म्हणून? नाही बाई. हा सगळं तिथंच आहे आता. आज उद्या हा रविवारी येऊन राहिले पाहुणे, कायची तयारी होते त्याची. नाही भीम, तुम्हाला कोणी सांगितलं गिंगितलं नाही का हो? नाही मला सारं माहित असते इथं बसल्या बसल्या. बापा तुला काय वाटलं? हा साऱ्या खबर असते माझ्याजवळ. इथं बसल्या बसल्या मी सारं पाहतो आणि सारं ऐकतो, सारं समजते मला गावात कुठं काय सुरू आहे म्हणून. जातो काय मी? हा तिच्या घरी जातो मी. बापा लग्न करून राहिली म्हणते. कर ना म्हणा, लग्न कर, अजून काही कर. मी जातो. बोलावलं तर जात नाही मी हो. म्हणजे हा मी अडलं नाही एवढं. हा एवढी हे नाही आहे मी का ती मला बोलावं मी तिच्या घरी जाईन म्हणून. जातच नाही मी. चल बापा जातो मग मी. कांता काकू येतो मग मी. जा ना हो, जा ना, काय उभी राहून राहिली? तुझ्या सारं मन तिकडेच आहे ना. हा जाय, ते वाटच पाहून राहिला ना त्या, तुझ्यासाठी लय काम आहे बापा, लय कामाची आहे ना तू. त्याजवळ टाइम आहे काय कांता काकू जवळ बसासाठी? हा जातो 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 करून राहिली. जा ना मग, काय उभी राहून राहिली? हा जातो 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 तुला म्हणून राहिली, बस जराशी ऐकून राहिली हो तू. हा येतो मग माझ्याजवळ, सांगतो मग तुला मी. मग तर येऊन बसतो. हा सर सांगायला मग मीच असते. हा कांता काकू असं आणि कांता काकू तसं. का तुला आता बस म्हणून राहिली, त्याजवळ टाइम नाहीये. जातो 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 सुरू आहे ते. जा ना मग, जाय, काय थांबून राहिली इथं? जाय होय तिकडे. ओ माय बी, मायावर काय खवडून राहिले बापा? मी काय केलं हो? सांग आता. माय मला जा लागते जरासं, पाहतो ना कायचं काम आहे, काय गेले नाही तर अजून माझी सासू मला कल्ला करून तुम्हाला माहित नाही काय? कांता काकू सांगा बरं, तुम्हाला माहित नाही का माझी सासू कशी आहे म्हणून बापा? हा नवरा येईन माया मग शिदोरीसाठी म्हणून म्हणून राहिले मी. येतो ना मग मी, सारं झालं की येतो मी, येऊन बसतो तुमच्या दुकानात, सांगतो मग तुम्हाला सगळं मी. हा आता तुम्ही तिथं नाही तर मला तर जावं लागेल ना. सांगतो ना मग तुम्हाला माहित कसं पडा म्हणून म्हणून राहिले. जातो आणि येतो मग अजून सांगतो मी तुम्हाला. मलाच कल्ला करून राहिला तुम्ही अजून. जा ना मग, जा ना. हा काय उभी राहून राहिली हो? जा ना मग. नाही बापा, तुमचा भरोसाच नाही बापा माझ्यावर. नाही तुम्हाला सगळं सांगतो तरी मी, तरी म्हणते मला सांगतच नाही म्हणते. भरोसाच नाही तुमचा माझ्यावर. हा मी होय तर तुम्हाला सगळं येऊन येऊन सांगतो बिचारे. हा मला भेवायला लागते तरी सांगतो. आणि पाय तुम्ही माझ्यासंग कसं वागता. हा येतो मी, येतो, सांगतो मग तुम्हाला. हे गेली. हा बसायला टाइम नाही म्हणते माझ्याजवळ. तिला म्हटलं जरा बस 5 मिनिटं बसली असते तर काय झालं असतं? एवढं कोणतं मोठं काम वाया झालं बाबा. तिथं आहे ना त्या साऱ्या जणी. हा इथं लय काम आहे का तिथं? हे म्हणजे लयच करते ना, लयच करून राहिली हे. हा मी म्हणतो जाऊ दे बापा, ते म्हणजे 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 तिला वाटते का ती एकटी आहे, कोण आहे हिच्या मागं? हा म्हणून मंजीला भाव खाऊन राहिली. हा सांगतोच तिला मी एखाद दिवशी.
कांताबाई, वाटाण्याच्या शेंगा आहे काय? असतील तर द्या ना 1 किलो. केवढ्याचे?
100 रुपये किलो आहे वाटाणे शेंगा.
बापा, 100 रुपये किलो लगे? 100 रुपयाला 2 किलो भेटून राहिले बाजारात आणि तुम्ही 100 रुपये किलो म्हणून राहिले. हा जरासं इकडे तिकडे कमी जास्त, पण एकदम 50 रुपयाने जास्त. अरे बापा रे.
नाही बी आता काय माझ्या वावरात पिकते काय वाटाण्याच्या शेंगा? हा मला मला दुसरीकडून आणायला लागते ना, आणि कोणी घेत नाही गावात. जराशा काढत असतो मी, त्यातल्या वाया जाते, खराब होते, नेत नाही ना कोणी.
जराशे काय आहेत, अर्धा किलो असते, पाहिजे असतील तर घेऊन जा मग.
नाही पाहिजे तर खरंच मला, पण एवढं महाग अर्धा किलो का 50 रुपयाला देऊन राहिले का तुम्ही अर्धा किलो? हां, 100 रुपयाला 2 किलो भेटते बाहेर, तर मग जरासं कमी करा ना काहीतरी. आता काय लगे 50 रुपयाला देता तुम्ही मला?
पाहिजे असेल तर घ्या, नाही तर राहू द्या मग. दुसरं घ्या ना, अजून लय भाज्या आहे ना, वांगे आहे, फ्लावर आहे, पत्तागोबी आहे, पालक आहे, मुळा आहे, हा हे कवडे गिवडे हे न्या ना. हा बापा अजून हे दुसरे वांगे, अजून काटेवाले वांगे आणले ना मी, ते घेऊन जा. हा शेपूची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, ते न्या ना.
पाहत आहे तर भाजीच्या दुकानात भाजीच घ्यायला येईन माणूस, भाजी तर पाहिजेच. पण शेंगा शेंगा भेटत नाही ना, बाजारात जायला लागते, इतक्या दूर जायला लागते. म्हणून म्हटलं तुमच्याजवळ असतील तर नेतो, दे ना मग बरोबर. हां, 20 रुपयाला द्या ना तेवढे, 20 रुपयाला देऊन टाका मला ते.
असं 100 रुपयाला 2 किलो म्हणून राहिले आणि 20 रुपयाला मी तुम्हाला अर्धा किलो देऊन टाकू नाही? हा बापा, हा कोणता हिशोब आहे तुमचा?
पाहत आहे 5 रुपयाचा हिशोब करून राहिला. तुम्ही केवढ्याला आणले होते शेंगा? हां कांताबाई, केवढ्याला आणले तुम्ही ते शेंगा? अर्धा किलो शेंगा तुम्ही मला म्हणून राहिले 50 रुपयाला देतो, तुम्ही केवढ्याला आणले?
हो नाही, काहून तुम्हाला दुकान टाकायचं आहे का? मला तुम्ही भाव विचारून राहिले. हा? आज तुम्ही आले माझ्या दुकानात भाजी घ्यायसाठी, मी माझा भाव तुम्हाला सांगून राहिले, तुम्ही कोण मला भाव विचारून राहिले? हा, मी केवढ्याला आणू? तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही तर राहू द्या. हा सांगा तर कोणी सांगत असते का? मी तुम्हाला सांगत नाही मी केवढ्याला आणले आणि मग मी केवढ्याला विकून राहिली म्हणून. वा रे वा.
पाहिजे ना बा, बरोबर सांगा ना मग, घेतो ना मी. हां, दुसरे भाज्या घेतो अजून, बरोबर सांगा ना.
नाही, बरोबरच आहे, घ्यायचं असेल तर घ्या, माझ्या डोकं नका खराब करू, पहिलेच माझ्या डोकं लय खराब आहे. हा नसेल पाहिजे तर जा तुम्ही.
पाहत आहे दुसऱ्याचा राग तुम्ही बा गिऱ्हाईकावर काढून राहिले. मी तर चांगलं विचारून राहिलो तुम्हाला केवढ्याचे आहे काय आहे, मला पाहिजे, मी भाजीच घ्यायला आलो, तर तुम्ही दुसऱ्याचा राग माझ्यावर काढून राहिले, काय झालं बा?
झालं काय काय बापा, ह्या गावातले लोक असे झाले ना की बस निरा, हा निरा डोकं खराब करते माणसाचं. आपण आपल्या कामात असतो, आपलं आपलं चांगलं चालू असते. यायचं पाहिजे ना काय सुरू आहे लोकांचं. हा त्याला तर वाटते की बापा जसे की आपल्या हातच पोचले आभाळाले. हा पोरीचं लग्न आणि हे न ते न पाहुणे न घेऊन ये. धूम सुरू आहे निरा, निरा धूम सुरू आहे. हा टाइम नाही लोकांजवळ बोलायला, टाइम नाही.
असं हे पुष्पाच्या पोरीला पाहुणे पाहिले येऊन राहिले, त्याचं बोलून राहिले वाटते. असं असं ते पुष्पाच्या घरी पाहुणे येऊन राहिले ते बोलून राहिले का तुम्ही? मी ऐकलं बा पाहुणे येऊन राहिले म्हणून पोरीला पाहासाठी.
येते ना, मला काय करायला लागते? हा जो तो निरा त्या पाहुण्याच्या गोष्टी बापा. कोण चाललं, कुठं चाललं? चालली पुष्पाच्या घरी. कुठं चालली? चालली पुष्पाच्या घरी. हा सारे पुष्पाच्या घरी भरले आहे तिथं आज. काय काय माहित बापा एवढं.
तुम्हाला नसून बोलावलं ना, तुम्हाला काय बोलावते ते मला माहिती आहे ना. ते पुष्पी लय लय आहे ना, ते लयच ते बाई म्हणजे अशी याच्यावाली येते. तुम्हाला नसूनच बोलावलं ना, तुम्हाला बोलावणार नाही ते पहा कधी. हां, एवढं लग्न गिगन नाही करून तुम्हाला बोलावणार नाही, आमंत्रण देणार नाही की ते तुम्हाला.
नाही बोलावलं तर नाही बोलावं, जातच नाही ना मी. मला बोलावलं तरी जात नाही. माझ्या घरी आली, मला बोलावलं तरी मी जात नाही. जाते का मी तिच्या घरी? तुम्हाला माहित नाही का? हा तिला मी उभा नाही करत माझ्या घरी ना, मी तिच्या घरी नाही जात. करू दे ना, कर म्हणा लग्न कर, अजून काय कर. हा जाऊ दे ना, सारे सारे तिथे जा म्हणा. मी जात नाही की मला बोलावलं तरी जात नाही मी.
बरं पण पाहुणे कुठचे होय का काही माहीत आहे का? पाहुणे घेऊन कुठचे होय, काय होय, पोरगं काय करते, हं? कसं आहे काय आहे? काही माझ्या कानावर जरासं काय बा काही इच्छाच कुठचे होय म्हणते, पिंपळगावचे होय का कुठचे होय तर न ते पोरगं गिरगं वावर वावर आहे म्हणते, लय वावर आहे म्हणते, ट्रॅक्टर गिक्टर आहे म्हणते, गाड्या गिड्या आहे म्हणते, घरी घरही मोठं आहे म्हणते चांगलं, आणि लय मोठा परिवार आहे म्हणते बापा. हां लय माणसं आहे म्हणते घरात. हां असं आहे की बरोबर आहे की?
काय माहित कुठचे होईन काय होईन, कोणते पाहुणे होईन काय होईन. हा तिची माहित माय ती पोरगी, हा पोरगी बदलून आली म्हणते गावात, तिची बदली झाली, शाळेत तिच्या शाळेत जाऊन राहिली, आली नाही ती माझ्या घरी, एक दिवसही आली नाही ते. हा नाही तर बापा येता जाता पहिले लहान होती शाळेत जायते, येता जाता ये ना माझ्या घरी, कांता काकू कांता काकू. हा मी आपली तिला काही केलं घरातलं काही हे दे ते दे, माझ्या घरी येऊ येऊ बसे ना पोरगी. हा मला कामही करू लागे, ये माझ्या घरी, काही म्हटलं तर टीव्ही पाहिले ये बसे माझ्या घरी. आणि आता बापा हा पाहतही नाही, जाते समोरून, इथून जाते ना दुकानासमोरून तर बोलत नाही माझ्या संग, अशी सारखी चालली जाते. असं नाही का कांता काकू कशी आहे तू का काय, हा काहीच नाही. आता एवढं दुकान गिकान टाकलं, आली का ते? आली नाही ना, पाहिली नाही आली, आल्यापासून ते माझ्या घरी नाही आली. हा आणि मला काय करा तिच्या लग्नाचं होईल ना बाबा, हो दे कोणासंग हो दे काही हो दे, मला काय करावं लागते.
आता माय तशी पोरगी, माय एवढी हटकोर आहे तर पोरगी कशी असं? पोरगी हटकोरच असेल ना. आता मी तर तिला काही जास्त पाहिलं नाही बा, तिथं गावात नव्हतीच ते, बाहेरच होते शिकासाठी. पण आपल्याला माहीत आहे ना हे पुष्पी कशी आहे म्हणून, पोरगी तशीच असन.
हटकोर तर आहेस ते, हटकोर आहेस ना, दिसतेच ना, अशी जाते तर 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 का जराशी काही पाहत नाही, हसतही नाही ना पाहतही नाही. मी पाहतो का पापा मागं ओढून पाहिन हसन, हा हा काहीच नाही, अशी जाते सारखी बिलकुल.
आता शिकली नाही काय, शिकली आहे पोरगी, शिक्षणवाला पोरी तशाच वागते, त्याचं जरा अलग असते. मग तरी पण मला म्हणजे एक नवलच वाटते बा की म्हणजे आता एवढी मोठी ती पोरगी शिकली आणि नोकरी करून राहिली, मग तिला शेतकरी नवरा कोण पाहिजे तिला? गावातलं कोण पाहिजे? कोण तिकडे कोणी तिकडे नोकरीवाला भेटलंच नाही कोणी का? येईन पाहिलंच नाही नोकरीवाला, कसं काय म्हणजे मला काही समजलं नाही बा हे. मग माझ्या मनात तर हा प्रश्न आलाही होता, तर विचारावं कोणाले? हां काही माहीत आहे का तुम्हाला?
काय माहित बापा काऊन पाहून राहिली एवढी शिकली पोरगी, काऊन पाहून राहिली, नोकरीवाला नाही पाहिजे वावरवालाच पाहिजे असं पाहिजे. मी ऐकलं ना, मी ऐकलं हा की बापा गावाच्या जवळपासच पाहिजे, दूर नाही पाहिजे, मला माझ्या आई वडिलांची खूप काळजी आहे, माझ्या आई वडील माझ्या जवळच पाहिजे, आणि नोकरी तर मी सोडणारच नाही, आणि काही झालं उद्या तर माझ्या आई वडिलांचं मीच करेल. एवढे लय अटी येते पोरीच्या, हा असं तसं नाही आहे. हा मग असं मला गावातच आवडते, मला शेतकरीच लोक आवडते आणि मला शहरात नाही आवडत. हा असं तिच्या मनात काही म्हणून म्हणून राहिली, आपल्याला काय माहित बापा.
हां नाही तर काय, तर हे पोरी बिरी बाहेर राहते शिकते, काय याचं काय असते बा, काय माहिती याचं काय आणि काय नाही. कोण गावातलंच पाहिजे असं पाहिजे आणि तसं पाहिजे. आईवडिलाची काळजी, आईवडिलाला काय झालं बाबा, म्हातारे झाले का आईवडील? हातापाय दम नाही का त्याच्या? आणि मग म्हातारपणी पाहता येते का बापा लोक दूर राहून काय आईवडिलाचं करत नाही का? काय असं नाही तिच्या मनात काहीतरी असं ना, आपल्याला काय माहिती.
आपल्याला काय करायला लागते, ज्याचं तो पाहत बसून जिथं जाईन सोनून ते लोक पाहतील काय तिच्या मनात आणि काय नाही म्हणून, काऊन तिला असं पाहिजे तर बापा आपल्याला काय करायला लागते.
बापा त्या पुष्पीला वाटत असं लय मोठं वावर आहे, नसं आहे तसं आहे, ट्रॅक्टर आहे. हां, माझ्या कानावर पडलं ना, गाड्या आहे दोन दोन, मोठा मोठा बंगला आहे, हां मोठी फॅमिली आहे. बापा येऊ तर दे म्हणा पहिले पाहुणेले. काय लगे काय पसंतच करून राहिले, लग्नच करून राहिली का पोरीचं? ते ते जर एवढे श्रीमंत आहे ते पाहणार नाहीत का याच्या घरी? काय काहीच तर नाही याच्या घरी. हां, एक घर सोडलं तर दुसरं काय आहे ते पाहिजेनच ना. आता कुठून गेला असं निरोप, येऊन राहिले पाहुणे, मग एवढं काय लगे बापा? हां, झाल्यावर समजन, झाल्यावर बोला. अजून झालं काय? काहीच नाही झालं अजून. पाहुणेच पाहायला येऊन राहिले आता तर. आता तर सुरुवात आहे. हां, एवढं काही नाचाची गरज आहे काय?
बापा पुष्पी तर काय थाटच राहणार आहे मग. आता हे लग्न गिगन जर जोडलं तर बापा बापा पुष्पी तर म्हणजे काही पायच जमिनीवर नाही राहणार. त्या पोरीपेक्षा तेच नाचन जास्त. असं आहे तसं आहे, हे आहे, ते आहे, वावर आहे, टावर आहे. बस गोष्टीच गोष्टी ऐकून घ्या फक्त. ते पुष्पी पाय कशी मग हेडगेपणा करते साऱ्या गावभर. हा कशी नाचते लग्न जोडलं तर.
कायचं जोडते? काही जोडत जोडत नाही लग्न असं जोडत असते काय? हां, त्याच्या बरोबरचं पाहणार नाहीत का ते? याच्या घरी काय मी सांगून तर राहिलो ना, आता कुठून तरी काहीतरी निरोप गेला असं, या लागते म्हणून या लागते पाहासाठी. लग्न बिग्न जोडत असते का असं? नाही जोडतच नाही ना, मी सांगून राहिलो ना, जोडतच नसते ना. पुष्पीला काय माहिती आहे, मोठं लग्न करायला निघाली पोरीचं. हां, मला तर नवलच वाटून राहिलं की ते पाहुणे येऊनच कशी काय राहिले याच्या घरी, घरापर्यंत ते कसे काय येऊन राहिले, ये नाही कसं काय बोलावलं. पाहू ना आता काय होते तर, आपण इथंच आहे, पाहू मजा पाहू त्याची. लग्न जोडत नाही की जोडत नाही लग्न ते.
हा, ते तिला नाही समजत ना, पुष्पीला समजते बापा. आज तुम्हाला माहित नाही, साऱ्या साऱ्या तिथे आहे तयारी करून राहिल्या. हा, सगळ्या तिच्या मैत्रिणी आहे तिथं. कायची तयारी होईल काय नाही बापा. हा, अजून काहीच नाही, कशातच काही नाही, अजून पाहुणे आले नाही, लग्न जोडलंही नाही. ते पाय किती नाचून राहिले, सर गाव नाचून राहिलं तिच्या संग. आणि लग्न जोडल्यावर तर काय होईल बापा. हा माय बाई.
काही जोडत गिळत नाही ते लग्न, असं नसते जोडत. हा, हिनं दुनियादारी पाहिली काय? आता लग्न करायला निघाली पोरीचं, अजून काही पाहिलं काही ना. एवढं सोपं आहे का लग्न जोडणं? मला माहिती आहे ना, हे असे लोक हे जे आहे ना, हे येते फक्त येते पाहिजे. आता ते माणुसकीच्या नात्यानं ते येऊन राहिले असतील, लग्न जोडत नाही ते, जोडतच नाही ना.
काय नाही बापा, जोडते का नाही तुम्हाला काय करायला लागते? आपलं घर बरं, आपलं काम बरं ना आपण बरं, आपल्याला काय करायला लागते कोणाच्या घरचं काय हो तिकडे.
हां, जाऊ दे, काय करायला लागते. बरं दे ना मग, देता काय ते शेंगा? हां, जेवायचा टाईम झाला ना माझ्या, जातो मग मी.
काय बेशंगा घेतल्याशिवाय जाणारच नाही आता. घ्या बापा घ्या, मग 30 रुपये तरी द्या मला. हा, मला परवडले पाहिजे ना, 30 रुपये द्या मला.
बरं घ्या, द्या मग. गोड आहेत ना पण, चांगले आहेत ना?
बापा मी चांगलंच आणत सगळं, माझ्याजवळ सगळं चांगलाच माल असते. असं तसं ठेवतो की मी? अर्धा माल तर माझ्या वावरातला, अर्धा मी बाहेरून आणतो. चांगलं आहे शेंगा गिंगा चांगले आहे. पाय बापा हे झोपलेच आहे. मी त्याला सांगितलं होतं तेवढं पलंग गिलंग बाहेर काढून द्या म्हणून, झाडतो म्हणून आम्ही ते खोली गेली सारं. हा, अजून डबल लावून द्या. हे पाय झोपलेच आहे. अहो, उठा ना बापा, उठा ना, माय पोरीले पाहुणे पाहिले येऊन राहिले, जरा लोकांना पाहिजे. हा, दुसरे लोक येऊन मला काम करू लागून राहिले. तुम्ही झोपा मस्त, घ्या झोपा घ्या अजून. हा मी करतो सारं, एकटीच करतो मी, माहीच पोरगी होय ते, तुमचं कोणी नाहीच होय ना, मी करतो एकटीच सारं.
बाप्पा अजून 2-3 दिवस टाईम आहे ना, हे अशी नाचून राहिली का बस निरा. आजच पाहुणे येऊन राहिले काय? थांब ना जराशी, आताच तर जेवलो मी. आणि देतो म्हटलं ना काढून, मी म्हटलं नाही का देतो म्हणून काढून? तुला तर अशी घाई असते का बस निरा, देतो ना काढून.
नाही नाही, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे. झोपा झोपा, हा झोपाच काढा तुम्ही आणि मी झोपतो. हा होत राहील लग्न गिगन लेकाचं काय आहे त्या लग्नाचं, येत राहते पाहुणे घेऊन. हा आपण झोपाच काढू, झोपण्याचं तर आयुष्य गेलं आपलं सारं. हा ते लोक येऊन बसले, ते शांताबाई आली, शीला आली, गंगा आली, त्या मला करू लागासाठी आल्या, मी मंजुली बोलावलं. तुम्ही काढा ना, झोपा काढा, तुम्ही झोपा मी झोपतो, त्याला सांगतो मी जा म्हणून घरी. नाही काय करू मग आताच काय बाबा, 2-3 दिवसांनी येऊन राहिले पाहुणे, लगे आजच येऊन राहिले काय? बरोबर आहे तुमचं. झोपा झोपा, हा उठू नका. हा लय काय म्हणा बापा या माणसाले, कसं माणूस आहे निरा. हा अहो पोरीचं लग्न आहे तुमच्या, जरासं आता तर जराशी हातपाय हलवा. हा निरा खाणं झोपणं खाणं झोपणं, हा कसं जमते बापा तुम्हाला, कसं बरं वाटते काय माहित बापा. किती काही बोला, बोलाच बोला बोलाच बोला, बोलून बोलून मी थकली आता. त्या माणसाला काही फरक नाही पडत. हा काय बापा माझे नशीब, हा काय कायच करावं आता. कोणाशी लग्न झालं माया आणि काय होय हे बापा बापा, लग्न झाल्यापासून एवढा आयडी माणूस. हा आता उठता की नाही तुम्ही?
चल बाबा चल, काय कटकट करतो निरा, कशी बोलतो तू, किती बोलतो तू, ते बोलून बोलून तोंड नाही दुखत काय व?
नाही बाई बापा, हा अजून मला म्हणते ते तोंड नाही दुखत काय म्हणते, किती आयडी माणूस आहे बिचारे. सांगत म्हणजे बोल नाही याला वाटते, बोल नाही म्हणजे लय मोठं काम आहे. हा बोलल्या नाही म्हणते तोंड दुखते म्हणते, सांग म्हणजे. हा ते तर बोलतच नाही आणि मी बोलतो तर मला म्हणते ते तोंड नाही दुखत काय म्हणते. बापा देवा.